बनवा बनवी आहे. कसं आहे, मुख्यमंत्र्यांना चतुराई दाखवायला पाहिजे, काही हरकत नाही, पण जे राजकारणात आपण वागतो तसं शेतकऱ्यासोबत वागू नये एवढंच म्हणणं आहे.
एकीकडे अजित पवार, स- एकनाथ शिंदे पाच हजार, दहा हजार, पंधरा हजाराची अशी मदत पाठवतात, पण पन्नास आणि साठ हजारांच्या मदतची मागणी होत असताना सुद्धा ही मदत पूर्ण होऊ शकत नाहीये, त्यांच्या मागणीची दखल घेत नाहीये.
शेतकरी किंवा मजूर असेल, जो कष्टकरी आहे ना, ते दखलपात्र नाहीये तसं पाहिलं तर, कारण जात आणि धर्म एवढ्या डोक्यात गेला का जो कष्टाची लढाई लढतं त्याला बाजूने ठेवण्याचा प्रयत्न आतापर्यंत झाला, आताही होत आहे. आणि याला कारण आम्हीच आहोत. आम्ही जास्त जाती धर्माला महत्व देतोय आणि राजकीय पक्षाला तेच पाहिजे असतं. काही न करता मताचं गणित जुळत असते.
महाराष्ट्र आणि बिहारमध्ये आपण बघतो की भेदभाव केला जातोय पंतप्रधानांकडून. एकीकडे बिहारमध्ये भरघोस मदत मदत मिळते, शेतकरी असेल किंवा लाडकी बहीण असेल, पण तीच मदत महाराष्ट्रात ना पूरग्रस्तांना मिळते ना लाडकी बहिणीला मिळते.
निवडणूक आहे ना, हे कसं आहे, अजेंडा निवडणुकीचा आहे आणि निवडणुकीशिवाय काहीच नाही. ते त्याने स्पष्ट करून सांगितलं का आम्हाला राज्य महत्वाचं नाही, राष्ट्र महत्वाचं नाही, धर्म महत्वाचा नाही आहे, आम्ही त्या पदावर जाणं महत्वाचं आहे, म्हणून हा सगळा प्रकार होतोय. म्हणजे महाराष्ट्रातला कांदा आता ट्रेन तिकडे स्वस्तात कसा जाईल याचा प्रयत्न होत आहे, पण इथल्या शेतकऱ्यांना लुटून तिकडे स्वस्त देण्याचा प्रयत्न होतोय. याच्यावरून हे स्पष्ट आहे का हे सगळे भामटे लोक आहे. या भामट्या लोकांनी मुद्दामून निवडणुकीशिवाय, राजकारणाशिवाय सामान्य माणसाचं दुःख कधीच समजणार नाही आयुष्यभर यांना. आणि राजकारणासाठीच राजकारण करत राहायचं, सामान्याच्या सेवेसाठी उतरायचं नाही. हे मोदीजीच्या एकूण वागणुकीवर, केंद्र सरकारच्या एकूण मदतीहून ते सिद्ध होतं.
एकीकडे दिबा पाटलांच्या नावाची घोषणा होते आणि भारत सरकारकडून अजून तसं डिक्लेअर झालेलं नाहीये विमानतळाचं नाव. सरकार फसवणूक करते इथले प्रकल्पग्रस्तांची असं वाटतं.
काय थोडस तापू देईल, मुद्दामून त्याला जातीचा रंग आणण्याचा प्रयत्न होईल आणि मग आम्ही काही भरपूर केलं असं सांगायसाठी पुन्हा पण थांबून ठेवत असेल.
सरकारकडून.
सरकारने कालच डिक्लेअर केलं की जे पूरग्रस्त shetkari आहेत त्यांना भरघोस मदत दिलेली आहे.
भरघोस कुठं, एकतीस हजारातले दहा हजार कोटी रुपये हे सगळे गेले रस्त्यासाठी आणि इमारतीसाठी, ते तर रेग्युलर फंड आहे. आणि मग राहिलं पंतप्रधान आवास योजनेतून ते घरं देणार, म्हणजे ते पण संपले. पाच हजार कोटी तुमचे विम्याचे येणार, म्हणजे ते आमच्या हक्काचे अधिकाराचे, कारण विमा आम्ही भरलेला आहे, त्याच्यावर यांनी क्लेम करायचं काही गरजच नाही. एकतीस हजारातले पंधरा हजार गेले, राहिले किती, चौदा हजार. चौदा हजारातलं आता जर आपण पाहिलं का एम आर ई जी एस मधून जो रेग्युलर फंड आहे ते काही आजची गोष्ट नाही, दोन वर्ष अगोदरचे शासन निर्णय का कुठले कामं करतायत कुठले नाही करतायत, त्याच्यातले पाच हजार गेले तर फक्त दहा हजार गेले तर दहा का अकरा हजार गेले तर सहा हजार रुपये फक्त आम्ही पाहतोय शेतकऱ्यासाठी दिले आहे सहा हजार कोटी रुपये. पण फडणवीस त्या गणितातले मोठे हुशार तज्ञ आहे, लोकांना कसं बनवायचं ह्या फडणवीसचा दावा हात आहे, त्याच्यानं ते हे नेहमी सगळी प्रॅक्टिस नेहमी करत.